नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. राज्यात विधानसभा निवडणुका झाल्यानंतर पाच डिसेंबरला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे दोन सहकारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शपथविधी घेतला. त्यानंतर आठ दहा दिवसामध्ये नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाच्या आदल्या दिवशी नागपूरमध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. त्यानंतर आठवडाभरानंतर राज्यातील मंत्र्यांना त्यांचे खाते जाहीर करण्यात आले. तेव्हापासून आतापर्यंत वीस दिवस उलटले तरीही राज्यातील पालकमंत्रीपद जाहीर झालेले नाही. पालकमंत्री नेमण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी एक त्रिस्तरीय समिती, तीन सदस्यीय समिती स्थापन केली आहे. या समितीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा समावेश आहे, अशी माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनीच एकदा दिलेली आहे. ही समिती <clears throat> एखाद्या ठरलेल्या सूत्रानुसार राज्यातील सर्व पालकमंत्री पदांची यादी निश्चित करणार आहे. ती यादी मुख्यमंत्र्यांकडे दिल्यानंतर मुख्यमंत्री पालकमंत्रीपद जाहीर करतील, असं स्वतः फडणवीस यांनी जाहीर केलं आहे. मात्र या तीन सदस्यीय समितीची बैठक अद्याप झाली की नाही, या बैठकीमध्ये काही चर्चा होत आहेत का किंवा पालकमंत्री पदाचं कुठलं सूत्र आहे का, याबाबत अधिकृत अशी काही माहिती मिळत नाही. काही दिवसांनी किंवा अंतरांतराने या संदर्भामध्ये काही अंदाज व्यक्त करणाऱ्या बातम्या येत असतात. आता अलीकडच्याच काळामध्ये आलेली बातमी म्हणजे ज्या ज्या जिल्ह्यात पालकमंत्री नेमायचं आहे त्या जिल्ह्यातील सिनियर मंत्री म्हणजे ज्येष्ठ मंत्र्याला त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्याचा सूत्र ठरला असल्याचं त्या बातमीत म्हटलं आहे. आता राज्याचा विचार केल्यास राज्यामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत आणि सर्व मंत्री एकोणचाळीस मंत्री जे आहेत त्या एकोणचाळीस मंत्र्यांपैकी जवळपास सर्वच मंत्री हे केवळ वीस किंवा एकवीस ताल जिल्ह्यांमधले आहेत. म्हणजे उरलेल्या पंधरा सोळा जिल्ह्यांमध्ये मंत्रिपदच नाही, म्हणजे त्या जिल्ह्यातील आमदारांना मंत्री केलेलं नाही. मग तेथे सिनियरिटीचा निकष कसा लावणार हे त्या बातमीत स्पष्ट होत नाही. त्यामुळे या बातमीमध्ये फारसं तथ्य वाटत नाही. परंतु पालकमंत्री पदासाठी या रा-, महायुतीच्या सरकारमधील तिन्ही प्रमुखांमध्ये नेमका काय संघर्ष सुरू आहे आणि या पालकमंत्री पदामध्ये असं काय दडलं आहे की ज्याच्यामुळे हा संघर्ष सुरू आहे, यावर आपण चर्चा करणार आहोत.
आता राज्यामध्ये महायुतीच्या सरकारला बंपर बहुमत मिळाल्यानंतर त्यांच्यासमोर पुढचं टार्गेट आहे स्थानिक स्वराज्य संस्था. राज्यातील महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका या ठिकाणी आपल्या पक्षाचं अधिक वर्चस्व असावं अशी स्पर्धा आता या तीन पक्षांमध्येच असणार हे साहजिक आहे. यासाठी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आपल्या पक्षाचा अधिक विस्तार होण्याची संधी आहे, आपल्या पक्षाचं वर्चस्व दाखवण्याची संधी आहे, त्या त्या ठिकाणी पालकमंत्री आपल्या पक्षाचा असावा अशी प्रत्येकाची भावना दिसत आहे. यामुळे पालकमंत्री पदाचा तिढा सुटत नसल्याचं दिसतंय. पालकमंत्रीपद हे आपल्या राज्याच्या मंत्रिमंडळ या व्यवस्थेमध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रत्येक मंत्र्याला त्याच्या खात्याचा एक कारभार असतो आणि त्याच्या खात्याला मंत्रिमंडळाने किंवा विधिमंडळाने मान्यता दिलेला निधी खर्च करण्याचं त्या मंत्र्याला अधिकार असतात, हे आपल्याला माहीतच आहे. पण यापेक्षाही पालकमंत्रीपद हे अधिक प्रभावी असतं. ते कशा दृष्टीनं असतं तर त्याचं कारण आहे जिल्हा नियोजन समिती. राज्याच्या वित्त आणि नियोजन विभाग हा दरवर्षी राज्यातील ग्रामीण आणि शहरी भागातील मूलभूत सुविधा, पायाभूत सुविधा यांच्यासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून निधी देत असतो. या जिल्हा वार्षिक योजनेतून दिलेल्या निधीचं नियोजन करण्यासाठी प्रत्येक जिल्हा स्तरावर जिल्हा नियोजन समिती असते. या जिल्हा नियोजन समितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांचे सदस्य हे तिचे सदस्य असतात. या जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सचिव हे संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतात आणि या जिल्हा नियोजन समितीचं पदसद्ध अध्यक्षपद हे पालकमंत्र्यांकडे असतं. राज्याचा विचार केल्यास प्रत्येक जिल्ह्याला सरासरी आठशे ते हजार कोटी रुपये जिल्हा नियोजन समितीतून येतात. जिल्हा नियोजन समिती ही सर्वसाधारण योजना, आदिवासी घटक उपयोजना आणि अनुसूचित जमा जाती घटक उपयोजना यासाठी त्या निधीचा विनियोग करत असते. या निधीतून स्थानिक स्वराज्य संस्थांना साधारणपणे चाळीस पंचेचाळीस टक्के निधी जात असतो. उरलेला निधी हा प्रादेशिक विभागांना जातो. याशिवायही महिला बाल विकास असो किंवा पुरातत्व विभाग असो किंवा नाविन्यपूर्ण योजना असो याच्यासाठीही विशिष्ट टक्केवारीचा निधी राखून ठेवला जात असतो. या सर्व निधीचं नियोजन करणं हे पालकमंत्र्यांच्या हातात असतं. या निधीच्या माध्यमातून जिल्हाभरातील सर्व विकास कामांवरती पालकमंत्री हे नियंत्रण ठेवतात. यामुळे या निधीचं नियोजन करणे, कोणत्या लोकप्रतिनिधीला अधिक निधी देणे, कोणाचा निधी दुसऱ्या कुठे वळवणे या संदर्भातल्या गोष्टी ह्या पालकमंत्र्यांच्या निर्देशानुसार होत असतात. याशिवाय आणखी एक महत्त्वाचं असतं, दरवर्षी राज्याच्या सर्वच मंत्रालयांमधला अखर्चित झालेला निधी हा स्थानिक स्वराज्य संस्थांकडे वळवला जातो.
म्हणजे त्याचं पुनर्विनियोजन केलं जातं. या पुनर्विनियोजनाचे अधिकारही पालकमंत्र्यांच्या हाती असतात. यामुळे जिल्ह्याला मिळणारा जिल्हा नियोजन समितीचा निधी किंवा राज्याच्या जिल्हा वार्षिक योजनेचा निधी यावरती पालकमंत्र्यांचे अधिकार असतात. त्यामुळे पालकमंत्र्यपद हे यासाठी महत्त्वाचं असतं. यात आणखी एक भाग असतो तो म्हणजे या निधीचा वापर करून पालकमंत्री आपल्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये त्या निधीचा अधिक वापर करू शकतात. पालकमंत्री नाविन्यपूर्ण योजना असोत किंवा तरी इतर योजना असो, या योजनांचा निधी आपल्या जिल्ह्या आपल्या मतदारसंघामध्ये अधिकाधिक नेण्यासाठी आग्रही असतात. यामुळे आपल्या मतदारसंघातील विकास कामं मार्गी लावण्यासाठीही पालकमंत्रीपद महत्त्वाचं मानलं जातं. पालकमंत्रीपद हे याबरोबरच जिल्ह्यातील राजकारण्यांवर वर्चस्व ठेवण्याचंही काम करतं. पालकमंत्री हा जिल्ह्याच्या संपूर्ण प्रशासनाचाच प्रमुख असतो. त्यामुळे प्रशासनामध्ये काय चालू आहे, कोणत्या लोकप्रतिनिधीनं कोणत्या योजना प्रस्तावित केलेल्या आहे यावर पालकमंत्र्यांचं लक्ष असतं. अशा परिस्थितीमध्ये आपल्या मतदारसंघातील योजना मार्गी लावायच्या असतील तर पालकमंत्र्यांशी जुळवून घ्यावं लागतं. यामुळे पालकमंत्र्यां विरोधी पक्षाचे सदस्य म्हणजे आमदार सुद्धा किंवा विरोधी पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा पालकमंत्र्यांशी जुळवून घेण्याचं, त्यांच्यासमोर नमतं घेण्याचं धोरण अवलंबत असतात. यामुळे पालकमंत्री हा खऱ्या अर्थानं त्या जिल्ह्याचा प्रमुख होतो. यामुळं पालकमंत्रीपद हे त्या पालकमं त्या मंत्र्यासाठी, त्याच्या मतदारसंघासाठी अधिक निधी मिळवण्याचं एक साधन आहे. त्याचप्रमाणे त्या संपूर्ण जिल्ह्यावरती सर्व राजकीय कार्यकर्त्यांवरती नियंत्रण ठेवण्यासाठी त्याचा उपयोग होतो. यामुळे पालकमंत्रीपद हे आपल्या पक्षाच्या मंत्र्याकडे असावं असं प्रत्येकाला वाटतं आणि या भावनेतूनच किंवा पालकमंत्र्याच्या या अधिकारातूनच पालकमंत्री हा त्या त्या जिल्ह्यातीलच असावा अशा प्रकारचा एक पायंडा पडला गेला. असा पायंडा पडल्यामुळे पालकमंत्री त्याचा मतदारसंघ अधिक सक्षम बनवू शकतो. याशिवाय पालकमंत्री त्या जिल्ह्यातील त्याच्या विरोधक किंवा त्याच्या पक्षातील अंतर्गत स्पर्धक यांच्यावरही नियंत्रण ठेवण्याचं काम करत असतो. यामुळे पालकमंत्रीपद हे त्या त्या जिल्ह्यातील मंत्र्यांनाच मिळावं अशी प्रत्येक सरकारची किंवा प्रत्येक सरकारमधील मुख्यमंत्री किंवा त्या आघाडीतील किंवा महायुतीमधील जे इतर घटक पक्ष असतात त्यांच्या प्रमुखांची मागणी असते. परंतु यावेळेस पालकमंत्रीपद हे जिल्ह्याबाहेरच्या मंत्र्यांना देण्याबाबतची जी चर्चा सुरू आहे किंवा जो अंदाज बांधला जात आहे, तसं जर घडलं तर मात्र पालकमंत्रीपदाचं महत्त्व कमी होईल आणि पालकमंत्रीपदाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातील इतर स्पर्धकांवर नियंत्रण ठेवण्याचा जो काही त्या मंत्र्याला, संबंधित मंत्र्याला शक्ती असते किंवा त्याला रस असतो, तो रस बाहेरचा पालकमंत्री म्हणजे बाहेरच्या जिल्ह्यातला मंत्री जेव्हा पालकमंत्री होऊन येतो तेव्हा त्याला त्या जिल्ह्यातल्या अंतर्गत राजकारणाशी काही देणं घेणं नसतं. यामुळे त्या जिल्ह्यातील पालकमंत्री हा राजकीयदृष्ट्या प्रबळ न राहता तो केवळ प्रशासकीय काम करणाऱ्या यंत्रणेचा एक भाग बनतो. त्यामुळे आता हे सरकार पालकमंत्री संबंधित जिल्ह्यातील मंत्र्यांनाच देणार की बाहेरून आणणाऱ्या, बाहेरूनच्या जिल्ह्यातून निवडून आलेल्या किंवा लोकप्रतिनिधी असलेल्या मंत्र्यांना दुसऱ्या जिल्ह्याचं पालकमंत्री देणार, हे आपल्याला लवकरच समजणार आहे. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.